सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण आहोत श्री क्षेत्र सासवड या ठिकाणी. गेल्या कित्येक वर्षापासून वीर फाटा ते बोरावके कॉर्नर पालखी विसावा येथील शेतकऱ्यांचा एक लढा चालू आहे. कारण लढा हा तितकासा एवढा मोठा आहे की त्याला राज्यस्तरीय लेवलपर्यंत त्याची चर्चा झाली, परंतु कुठल्याही प्रकारचं या शेतकऱ्यांच्याकडं सरकारने बघितलेलं नाही, दुर्लक्षित केलेलं आहे. कारणही तसंच आहे की संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा हा सासवडवरनं दोन दिवसाच्या मुक्कामानंतर तो पुढे पंढरपूरकडे प्रस्थान करत असतो. पालखी पंढरपूरपर्यंत व्यवस्थित जाण्यासाठी राज्य सरकारने, केंद्र सरकारने पालखी महामार्ग क्रमांक नऊशे पासष्ट हा जो पलीकडनं एक बाह्यवळण मार्ग काढलेला आहे आणि तो तिकडून पुढे जाऊन पालखी विसाव्यापासून निघतो आणि तिथनं पुढे जेजुरीला निघतोय. परंतु दोन दिवसाच्या विसाव्यानंतर पालखी ज्यावेळेस सासवडमधनं जेजुरीकडे प्रस्थान करते त्यावेळेस करा नदीवरला एक पूल आहे, त्या पुलावरनं या वीर फाट्यावर येते. वीर फाट्यापासून पुढे ती बोरावके कॉर्नरला जाते. असा मार्गक्रमण असताना अधिग्रहण शेतीचं झालंय, परंतु मोबदला नाही. गेली पन्नास वर्ष येथील शेतकरी या संदर्भात शासनाला पाठपुरावा करतायत की आमची जमीन तुम्ही आम्ही वापरताय, परंतु आम्हाला जो जो मोबदला आहे तो काहीच मिळत नाही. पन्नास पन्नास वर्ष राज्य सरकार जमीन वापरतंय, केंद्र सरकार जमीन वापरते, परंतु जर मोबदलाच शेतकऱ्यांना मिळत नसेल तर हा न्याय मागायचा कुठं? त्यासाठी आज आपल्याबरोबर या वीर फाटा ते बोरावके कॉर्नर येथील शेतकरी आहेत. कारण विषयही तेवढाच गंभीर आहे, कारण या ठिकाणचे जे काही प्रतिनिधी आहेत, प्रतिनिधी याकडे त्यांच्याशी चर्चा बी चालू आहे, परंतु सर्वच काय त्यांचं बोलणं होतंय किंवा त्यांना काय आश्वासन दिलं जातंय हे आपण त्यांच्याकडून प्रत्यक्ष जाऊन जाणून घेऊया. येथील शेतकरी सचिन राऊत आपल्या बरोबर आहेत. सचिन दादा, नक्की काय घडलंय ते सांगा तुम्ही.
नमस्ते. मी मागील वर्षापासून जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त, पालखी विश्वस्त मंडळ या रोडला येऊन गेलेले आहे, सगळे गेलेले आहे. हा विषय फक्त भूसंपादनचा आमचं आमचं एकच म्हणणं आहे की आमचा मोबदला द्या, रोडचं काम चालू करा.
आम्ही पहिल्यापासून हीच मागणी करतोय की हा आमचा भूसंपादन लवकरात लवकर करा. सगळे पत्रव्यवहार केलेले आहेत, मंत्रालयापासून फार सगळ्यांना दिलेले आहेत, पण अद्याप आमच्या ह्या कामाची काय दखल घेतलेली घेतली जात नाही. साधारण हा जर विषय आमचा जर मार्गी नाही लागला तर आम्ही अमरण उपोषण करणार आहे आणि रस्ता रोको करणार आहे. हे डेफिनेटली एकशे एक टक्का करण आणि खरंच आहे, कारण का ह्याच्याशिवाय आता आमच्याकडे पर्याय राहिला नाहीये आणि खरी परिस्थिती तीच आहे. त्यामुळे मी काय म्हणतोय, सरकारने विनंती आहे हात जोडून की सरकार मायबाप जनतेने आमच्याकडे लक्ष द्या. आम्ही बाधित शेतकरी वीर फाटा ते बोरावके मळा कॉर्नर सर्वांनी एवढं लक्ष द्या की आमचा लवकरात लवकर विषय हा मार्गी लावण्यात यावा. तसेच पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री, तसेच मुख्यमंत्री, जिल्हाधिकारी साहेब, विभागीय आयुक्त सर्वांना आणि सार्वजनिक बांधकाम विभाग दक्षिण पुणे यांना नम्र विनंती आहे की तुम्ही आमच्या विषयाकडे गंभीर्याने लक्ष द्या, नाहीतर आम्ही उपोषण करू साखळी आणि रस्ता रोको.
आपल्याबरोबर या ठिकाणचे शेतकरी महाजन काका आहेत. काका, तुम्ही सरकारबरोबर या संदर्भात हा जे आधी तुमचा जो वीर फाटा ते बोरावके कॉर्नर पालखी विसावा या संदर्भात अधिग्रहण करण्यासाठी किंवा राष्ट्रीय महामार्ग असेल किंवा सार्वजनिक बांधकाम खाता असेल यांच्याशी किती दिवस झालं तुमचा लढा चालू आहे आणि तुम्हाला काय ते समोरनं उत्तर येतं?
अशी परिस्थिती आहे की या भागातील शेतकऱ्यांच्या शेतजमिनीतून हा रस्ता जात असताना या गेल्या अकरा वर्षापूर्वी आम्ही हायकोर्टाचा या बाबतीत स्टे मिळवला आणि हायकोर्टाची ऑर्डर ही कुठलीही पालखीच्या किंवा रस्त्याच्या कामाच्या विरोधात नाही. या इथल्या शेतकऱ्यांचं भूसंपादन करा आणि काम चालू करा अशी हायकोर्टाची ऑर्डर असताना गेले अकरा वर्ष सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकारी हे या गोष्टीमध्ये अजिबात लक्ष घालत नाही. पालखी येईल त्या दिवशी दोन दिवस मुक्कामाला असते, त्यावेळेला फक्त रस्त्याची डागडुजी करू द्या आणि काहीतरी झाटझूट काम करू द्या अशा प्रकारची आम्हाला विनवणी केली जाते. आमचं एकच मत आहे, पालखीला विरोध नाही, रस्त्याला विरोध नाही. प्रश्न असा आहे, आमचं तर भाग्य आहे पालखी या रस्त्याने जाते, पण ज्या शेत जमिनी ज्या लोकांच्या आजही नावावर आहेत, आजही ते वहिवाटत आहेत, त्या शेतजमिनीची मोजणी करा, त्याचा योग्य मोबदला द्या आणि काम तुमचं पालखी महामार्गाचं चालू द्या. पण गेले अकरा वर्ष ज्या कोर्टाच्या आदेशाचा सुद्धा हे शासन आणि हे सार्वजनिक विभाग दाद देत नाही. शेवटी अशा लोकांचा गैरसमज होतो की तुम्ही हा रस्ता का अडवला, तुम्ही हा रस्ता का अडवला. सगळ्याच लोकांना ही माहिती नसते की नेमकी शेतकऱ्यांचं मत काय आणि अधिकारी काय करीत आहेत. हा रस्ता शेतकऱ्यांनी अडवलेला नाही, पालखी महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध नाही. फक्त पालखी महामार्गाचं एकच शेतकऱ्यांचं मत आहे भूसंपादन करा, जमिनी मोजून घ्या, या शेत जमिनी मोजून घेऊन याचा योग्य मोबदला द्या आणि चांगला भूसंपादन करून चांगला महामार्ग या ठिकाणी व्हावा ही आमची विनंती आहे. पण शेवटी असं आहे की पालखी आली की फक्त तेवढ्यापुरतं बघितलं जातं आणि नंतर काही कार्यवाही होत नाही. याच्यामध्ये नेमकं जबाबदार कोण आहे हेही काही कळायला तयार नाही. सार्वजनिक बांधकाम विभाग त्यावेळेला म्हणतो आम्ही करतो, पुढं अधिकारी म्हणतात, पुढं शासन करते म्हणतात, पण कुणी याला सिरियसली लक्ष घालत नाही. त्याप्रमाणे लवकरात लवकर या गोष्टीत लक्ष घालावा आणि ज्या ज्या वेळेला हे लोक अपघाताच्या बातम्या देतात, हा रस्ता अरुंद आहे, खडी पडलेली आहे, अपघात होतात, याला सुद्धा माझ्या मते हे जी दिरंगाई होते, जे कामाकडे ह्या अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष होते, हे अधिकारी ने शासन हे या ॲक्सिडेंटला आणि या अपघाताला जबाबदार आहे असं आमचं प्रामाणिक मत आहे. शेतकऱ्यांचा या अपघात होण्याशी काही संबंध नाही.
ओके, धन्यवाद काका. तुम्हाला काय वाटतं की सरकारने तुम्हाला फसवलंय?
फसवलंच की.
काय तुम्ही किती वेळा पाठपुरावा केला, किती राज्य सरकार?
सांगता येणार नाही, एवढ्या वेळा पाठपुरावा केलेला आहे.
बरं, तुमचा शेती किती गेलेली आहे?
आता मोजल्याशिवाय काय करणार आहे, पण दोन तीन चार ठिकाणी गेली आहे.
चार ठिकाणी म्हणजे जवळजवळ दोन किलोमीटर दीड किलोमीटर चार ठिकाणी गेलेले आहे.
हो.
दादा, तुमचं काय मत आहे?
आमचं मत आहे सर्व शेतकऱ्यांचा मोबदला द्यावा आणि सरकारने जमीन हस्तांतर करावं, अन्यथा हा अर्धवट रोड पडलेला आहे, शेतकऱ्यांनाही शेती वाटता येत नाही. दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांना शेतात जायची म्हटलं तरी अडचण आहे, साधनं जात नाही, ऊसाचे ट्रॅक्टर बाहेर येत नाही, ट्रकची अडचण होतीये. एक तर हा मोबदला तरी द्यावा, नाही तर शेतकऱ्यांनी हा या जमिनीचा ताबा परत द्यावा, एवढीच आमची विनंती आहे. किंवा मोबदला तरी द्यावा, कुठला तरी एक निर्णय घ्यावा या विनंती शासनाला.
ओके, तुम्हाला जर ह्या मागण्या मान्य केल्या नाही किंवा आता जर तुम्ही, कारण आता महानगरपालिकेचं नगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतात, आधी सूचना निघाली, लवकरच निघत, याच्या आतमध्ये जर ह्या गोष्टी घडल्या नाही तर तुम्ही परत लटकणार आहात. तुम्ही काय शासनाला सांगणार आहे?
शासनाला आता काय प्रत्येक वेळेला काय सांगायचं सांगा? आमचं पहिले पहिलेपासून उपोषण तर करणारच आहे, रस्ता रोको करू, उपोषणही करू, सगळं आम्ही त्या बरोबर तयार आहे.
वगैरे काय करणार आहे? तुमचं किती क्षेत्र गेलंय?
आमचं त्रेचाळीस मिनिटं गेले, एकराच्या पुढे गेले.
जवळजवळ एक एकर ओके, तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला एकच वाटतंय की आमच्या मोबदला द्या, नाही तर आम्ही रस्ता रोको करू, आम्ही रस्ता खोदू बी. काय आमचे माझे बावीस गुंठे जागा गेलेली आहे.
तुमची बावीस गुंठे. तुमचं नाव काय?
माझं कुमार जगताप.
तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय वाटतंय?
मला वाटतं की रस्त्याचं काम लवकर लवकर करावं शासनाने. हे प्रशासन काय लक्ष देत नाही आणि पुढारी नुसतंच आपले आश्वासन देतात, परत तोंड दाखवत नाही आणि पालखी आली की मग जागे होतात सगळे, त्यामुळे कामं चालू करतात.
तुम्हाला काय वाटतं?
आम्ही अनेक वेळा मिटिंग झाल्या, सर्व संपूर्ण सगळं झालं, परंतु मला वाटतं पालखी मार्ग त्या टायमाला अडवला पाहिजे, पालखी टायमाला मग ती जागी होऊन शासनाच्या मागं लागतील असं माझा वैयक्तिक माझा अंदाज. पालखीच अडवली पाहिजे, नाही तर
एकंदरीत येथील शेतकऱ्यांचं जे म्हणणं आहे की गेल्या कित्येक वर्षापासून, अकरा वर्षापासून त्यांचा लढा चालू आहे, त्याच्या अगोदरपासून चालू आहे की आमचा पालखी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा जाण्याला आमचा विरोध नाही. सगळे वारकरी वैष्णव आमच्या रस्त्याने जात आहे, आम्हाला त्याचा आनंद आहे. पालखी दोन दिवस सासवडला राहते, त्याचा आम्हाला आनंद आहे. परंतु कित्येक वर्षापासून आमचं एकच म्हणणं आहे की जमीन अधिग्रहण करून त्याचा मोबदला आम्हाला द्यावा, त्याची मोजणी करून आम्हाला द्यावा, कारण त्याच्याशिवाय पर्याय नाही. कारण जे काही सर्वसामान्य एक एक शेतकऱ्याचं जर एक एक एकर गेलेला असेल आणि एक एक एकर जर अकरा अकरा वर्ष जर त्याच्यापासून उत्पादन मिळालेलं नसेल तर त्याच्यासारखी दुसरी दुर्दैवी गोष्ट नाही. शेतकऱ्यांचं एकच म्हणणं आहे की आम्हाला मोबदला द्या, अन्यथा आम्ही उपोषण आणि रस्ता रोको करू. आपण पाहता सह्याद्री न्यूज नेटवर्क. आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.